निश्चितपणाने योग्य वेळी योग्य तो टायमिंग राजकारणामध्ये महत्त्वाचा असतो, तो टायमिंग साधून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
सध्या शरद पवार आणि तुतारीची चर्चा आहे. शरद पवार यांच्या पक्षात येणाऱ्यांचा ओघ वाढतोय. नुकताच शरद पवार यांनी हर्षवर्धन पाटलांना पक्षात घेत इंदापुरात भाजपला जोरदार धक्का दिला. आता शरद पवार भाजपला आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत. तो धक्का नगर जिल्ह्यात बसण्याची शक्यता व्यक्त केली जातीये. भाजपचे विवेक कोल्हे हे हातात तुतारी घेऊन येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून लढण्याच्या तयारीत असल्याची शक्यता व्यक्त होतीये. काही दिवसांपूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या नियामक मंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला शरद पवार आणि इतर नियामक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. या बैठकीदरम्यान विवेक कोल्हे हेही उपस्थित होते. या बैठकीनंतर शरद पवार आणि विवेक कोल्हे यांनी एकत्रित जेवण केलं, तसंच त्यांची बैठकही झाली. त्यानंतर शरद पवार त्यांच्या गाडीतून निघाले. त्यावेळी विवेक कोल्हे बाजूला उभे असताना शरद पवार यांनी विवेक कोल्हे यांना स्वतःच्या गाडीत बसण्याची सूचना केली. त्यानंतर कोल्हे हे पवारांच्या गाडीत बसून रवाना झाले. त्यामुळे आगामी विधानसभा विवेक कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लढण्याच्या शक्यतांना अधिक बळकटी मिळाली आहे.
असाल तर तसं काही नाही. राजकीय निर्णय हा एकाने घेऊन चालत नाही, त्याच्या मागचा हेतू स्पष्ट असावा लागतो. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी आमचं चर्चा चालू आहे. निश्चितपणाने योग्य वेळी योग्य तो टायमिंग राजकारणामध्ये महत्त्वाचा असतो, तो टायमिंग साधून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ, एवढं मात्र निश्चित.
मात्र निवडणूक निव- लढ- लढवण्यावर तुम्ही ठाम आहात का आणि निवडणूक लढवणार का?
निश्चितपणाने निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्ते आग्रही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पाच वर्षामध्ये नैराश्य या ठिकाणी तालुक्यामध्ये झालेली आहे. पस्तीसशे छत्तीसशे कोटीचे बोर्ड या ठिकाणी लागलेले आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र कुठलाही विकास त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बगलबच्चांच्या व्यतिरिक्त कुठेही विकास या ठिकाणी दिसून येत नाही.
विवेक कोल्हे यांच्या आई माजी आमदार स्नेहलता कोल्हे भाजपच्या माजी आमदार आहेत, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा अवघ्या काही मतांनी पराभव झाला. भाजप नेते मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या राजकीय खेळीमुळे हा पराभव झाल्याचा कोल्हेंचा आरोप आहे. तेव्हापासून मंत्री विखे यांच्याशी राजकीय संघर्ष अधिक तीव्र झाला. तेव्हा आता विवेक कोल्हे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.